नमस्कार. दररोजचीच भाजी खाऊन खूपच कंटाळा आलेला आहे. मग आज आपण घरच्या साहित्यामध्ये चमचमीत अशी भाजी आणि झणझणीत भाजी खाणार आहोत आणि करणार पण आहोत. तर ती आहे कांदा बटाट्याचा रस्सा. अगदी साधी आणि सोपी गावाकडील रेसिपी माझ्या सासूबाईंच्या हातची आहे.
आता आपण बटाट्याचा रस्सा बनवण्यासाठी, कांदा बटाट्याचा रस्सा बनवण्यासाठी इथे मी दोन बटाटे व्यवस्थित सोलून घेऊन अशा प्रकारे पातळ फोडी केलेल्या आहेत. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत दहा ते बारा आणि एक मोठा कांदा किंवा दोन कांदेसुद्धा चालतील असे उभे चिरून घेतलेले आहेत पातळ करून. गॅसवर ठेवलेली आहे कढई, त्यामध्ये मी टाकत आहे तीन पळी तेल. पळ्या लहान आहेत, मोठ्या नाही आहेत. तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल झालेलं आहे गरम, त्यामध्ये अर्धा टीस्पून राई, राई चांगली तडतडते, करपून नाही द्यायची आहे. जिरं अर्धा टीस्पून, गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. हिंग चिमूटभर, त्यामध्ये टाकणार आहोत हळद अर्धा टीस्पून. मसाला जितका तुम्हाला तिखट हवं असेल तितकं टाकायचं आहे. मसाला चांगला झाला की त्यात कढीपत्ता, कांदा आणि त्यामध्ये लगेच बटाटे मिक्स न करून घेता त्यामध्ये पाणी. तुम्हाला किती पातळ हवंय तितकं तुम्ही पाणी ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मी ह्या एक तांब्या पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे, तुम्हाला हवं तितकं. याच्यामध्ये तरी बघा किती सुंदर अशी सुटलेली आहे. तरी पहा खूप सुंदर आलेली आहे. यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि ह्यावरती द्यायचं आहे झाकण. इथे आपले अगदी दोन ते तीन मिनिटं साधारणतः झालेलं आहे. तर आपण इथे पहा उकाळा खूप सुंदर असा आलेला आहे भाजीला, बटाट्याच्या रश्श्याला. हे पहा, आणि रंग सुद्धा अप्रतिम आलेला आहे. तुम्हाला किती पाणी हवं त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करायचं आहे. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचे मसाले न टाकता ही चव अप्रतिम होणार आहे. तर आता आपण बटाटा चे बघूया कितपर्यंत शिजलंय. हे पहा, बटाटा शिजायला अगदी थोडंसं अडकच्चा शिजून झालेला आहे. अजून एखाद मिनिटं लागणार आहे. नंतर मग आपलं बटाटा पूर्ण शिजून झालं की आपण ह्यामध्ये फक्त टाकणार आहोत कोथिंबीर. आणि पुढे पाहूया.
इथे आपण झाकण काढून घेऊया. पहा असं रस्सा खूप छान असं झालेलं आहे. यामध्ये कोथिंबीर टाकूया. आपला रस्सा झालेला आहे रेडी, अगदी पाच मिनिटाच्या अगोदरच. खूप सुंदर असं रस्सा तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया. तरी पहा खूप सुंदर आलेली आहे. तुम्ही कोणत्याही चपाती, भाकरी, भातावर कशाबरोबरही अशा प्रकारे भाजी नसताना असा रस्सा केला तरी खूप सुंदर आणि चविष्ट लागतो.
तर तुम्हाला आजचा हा कांदा बटाट्याची रेसिपी कसा वाटला, रस्स्याची आवडली का? आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा आणि ऑलवरती दाबा, म्हणजे तुमच्यापर्यंत नवीन नवीन येणार रेसिपीचे नोटिफिकेशन पोहोचवतील. तर ही रेसिपी माझ्या सासूबाईंची गावाकडची आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी अग्रिस्मिता किचनला नक्की भेट देत राहा. चला पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. धन्यवाद. ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिली.